मास्टर माइंड जो कुणी असेल, कुणी असू द्या, त्याला सोडायचं नाही. भले त्याची किती मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील जो कोणी मास्टरमाइंड असेल त्याला सोडणार नाही, भलेही कितीही किंमत मोजावी लागली तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही, असा इशारा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी केलेला आहे. अजित पवार बोलताना म्हणाले की अत्यंत निर्घृणपणे अशा प्रकारची संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे. या हत्येमध्ये जो कोणीही मास्टरमाइंड असेल त्याला आपण सोडणार नाही. त्यासाठी आम्ही सर्व स्तरावरून योग्य तो न्याय कसा देता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील अजित पवार यांनी यावेळी बोलताना सांगितले.
त्या सिव्हिल सर्जनशी बोललो. सिव्हिल सर्जन म्हणला की दादा, पोस्टमार्टम करताना आजपर्यंत अशा प्रकारची केस मी आयुष्यात बघितली नाही.
सिव्हिल सर्जनच्या अधिकाऱ्याशी बातचीत केली असता अजितदादांना अधिकाऱ्याकडून उत्तर मिळाले की दादा, आजपर्यंत पोस्टमार्टमची अशा प्रकारची केस मी कधीच पाहिलेली नाही. इतक्या निर्दयीपणे मारहाण ही संतोष देशमुखला करण्यात आलेली आहे. ह्या मारहाणीमुळे संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचे आता समोर येत असून ह्या प्रकरणातील जो कोण मास्टरमाइंड आहे त्यासाठी भलेही आम्हाला कितीही किंमत मोजावी लागली तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही, असा आत्मविश्वास यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी दिलेला आहे. ह्या प्रकरणातील चार आरोपींना पकडण्यात आले असून इतर आरोपी देखील अद्यापही फरार असून ते आरोपी देखील लवकरच जेरबंद होतील असं देखील ह्यावेळी सांगण्यात आलं असून महायुती सरकारमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना कशा प्रकारे न्याय देतात याकडे बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.